नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर अशा दोन दिवसाचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राष्ट्रीय उद्यानात बाराव्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचे आयोजन करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे काजीरंगा राष्ट्रीय उद्यान, आसाम या ठिकाणी आहे. तर बघा, आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टची बारावी आवृत्ती आसाममधील काजीरंगा येथे सव्वीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आली. बघा, आवृत्ती होती बारावी, ठिकाण आहे आसाम राज्यातील काजीरंगा राष्ट्रीय उद्यान, कालावधी होता सव्वीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान. तर केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांसाठी ईशान्य क्षेत्राच्या पर्यटन क्षमतेवर प्रकाश टाकतो. इंटरनॅशनल टुरिझम मार्ट हा भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने आयोजित केलेला वार्षिक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत टूर ऑपरेटर, हॉटेलवाले आणि होमस्टे मालक, पर्यटन सेवा प्रदाते, भारत सरकार आणि राज्य सरकारचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर बघा, काजीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये बाराव्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचे आयोजन करण्यात आलेले होते. नेक्स्ट आहे, ब्रह्मोस एरोस्पेसच्या नवीन प्रमुखपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी. डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी यांची ब्रह्मोस एरोस्पेस या सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र प्रणालीची निर्मिती करणाऱ्या संस्थेच्या नवीन प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी भारताच्या क्षेपणास्त्र कार्यक्रमांमध्ये विशेषतः पृथ्वी आणि अग्नि क्षेपणास्त्र प्रणालींमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. तर ब्रह्मोस एरोस्पेसचे नवीन प्रमुखपदी डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, Federation of Asian Biotech Association म्हणजेच एफ ए बी ए जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना देण्यात आलेला आहे. फेडरेशन ऑफ एशियन बायोटेक असोसिएशनचा जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना देण्यात आलेला आहे. त्या प्रतिष्ठित बालरोग तज्ज्ञ आणि क्लिनिकल शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी जागतिक आरोग्य संघटनेत मुख्य शास्त्रज्ञ म्हणून काम करण्यासह अनेक प्रभावशाली पदे भूषवलेली आहेत. त्यांनी कोविड नाईन्टीन साथीच्या आजारादरम्यान महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. सध्या त्या भारताच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाच्या प्रमुख सल्लागार आहेत. नेक्स्ट आहे, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे एकोणपन्नासावा. पोर्टुलन्स इन्स्टिट्यूट आणि सेड बिझनेस स्कूल ऑक्सफर्ड विद्यापीठाने प्रकाशित केलेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत एकोणपन्नासाव्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीसमध्ये भारत साठाव्या क्रमांकावर होता आणि यावर्षी अकरा स्थानांनी सुधारलेला आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये बघा एकोणपन्नासावा क्रमांक आहे. या निर्देशांकात एकशे तेहतीस अर्थव्यवस्थांचा समावेश करण्यात आला होता. नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये युनायटेड स्टेट्स हा सलग तिसऱ्या वर्षी अव्वल देश आहे. त्यानंतर सिंगापूरचा क्रमांक लागतो.
एन आर I आर्थिक वाढ आणि तांत्रिक नवकल्पना यासारख्या त्यांच्या तयारीवर आधारित अर्थव्यवस्थांची क्रमवारी लावतात. तर नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक आहे एकोणपन्नासावा. नेक्स्ट आहे, भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्राचे उद्घाटन कोठे झाले? तर याचे योग्य उत्तर आहे लेह. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये लेह लद्दाख येथे भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. ते दररोज ऐंशी किलो ग्रीन हायड्रोजन तयार करेल. हे केंद्र पाच हायड्रोजन इंधन सेल बस चालवणार आहे. एन टी पी सी लिमिटेडसाठी अमर राजा इन्फ्राने ते बांधलेले आहे. एन टी पी सी आता या प्रदेशात पाच hydrogen fuel bus cell bus चालवणार आहे. नेक्स्ट आहे, मेगांग फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर मेघालय या ठिकाणी. मेघालय राज्यात एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून दोन दिवसीय मेगांग फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. मेगांग फुलाच्या नावावरून या सणाला नाव देण्यात आलेले आहे. गारो टेकड्यांमध्ये हे फूल मोठ्या प्रमाणात उमलते, तर हा सण गारो संस्कृती साजरा करतो. स्थानिक समुदाय, कलाकार, पर्यटक आणि कारागीर यांना एकत्र आणणे आणि परस्पर सांस्कृतिक संवादाला प्रोत्साहन देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. तर मेगांग फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन मेघालय या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीससाठी Kamaladevi Chattopadhyay N I F पुस्तक पुरस्कार कोणाला देण्यात येणार आहे? तर अशोक गोपाल यांना देण्यात येणार आहे. न्यू इंडिया फाउंडेशनतर्फे दोन हजार चोवीसचा Kamaladevi Chattopadhyay N I F पुस्तक पुरस्कार अशोक गोपाल यांना देण्यात येणार आहे. त्यांच्या A Part Apart the Life and Thought of B B R Ambedkar या आकर्षक चित्र चरित्रासाठी हा पुरस्कार दिला जात आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार आधुनिक आणि समकालीन भारतीय इतिहासावर असामान्य नॉन फिक्शन लेखकाला सन्मानित करतो. नेक्स्ट आहे, अलीकडेच शशी रुईया यांचे निधन झाले, ते कोणत्या समूहाचे सहसंस्थापक होते? तर एस आर समूहाचे ते सहसंस्थापक होते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये एस आर समूहाचे सहसंस्थापक शशी रुईया यांचे एक्क्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. शशी रुईया यांचा प्रवास भाऊ रवी रुईया यांच्यासोबत सुरू झाला, जेव्हा त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये एस आर समूहाची स्थापना केली होती. एस आर समूह बांधकाम, अभियांत्रिकी, तेल आणि वायू तसेच ऊर्जा क्षेत्रात कार्य करतो. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने नवीन कुटीर आणि ग्रामीण उद्योग धोरणाचे अनावरण केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुजरात. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुजरात सरकारने गांधीनगरमध्ये नवीन कुटीर आणि ग्रामीण उद्योग धोरणाचे अनावरण केले. या धोरणाचे औपचारिक अनावरण कुटीर उद्योग मंत्री बलवंत सिंग राजपूत आणि कुटीर उद्योग राज्यमंत्री जगदीश पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आले. पुढील पाच वर्षात या क्षेत्रात बारा लाखहून अधिक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. बघा, किती रोजगार उपलब्ध होणार आहे तर बारा बारा लाखहून अधिक. तसेच कर्ज सुविधा, बाजारपेठेतील प्रवेश, कौशल्य आणि पायाभूत सुविधांचा विकास करून राज्यातील स्वावलंबी कुटीर उद्योग विकसित करणे आणि राज्यातील पारंपरिक हस्तकलेचा प्रचार आणि जतन करणे हे नवीन धोरणाचे उद्दिष्ट आहे. तर बघा, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये गुजरात राज्याने नवीन कुटीर आणि ग्रामीण उद्योग धोरणाचे अनावरण केलेलं आहे, ज्याचे उद्देश आहे बारा लाखहून अधिक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण करणे.
नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने बौद्धिक संपदा संरक्षणावर जोर देऊन रियाद डिझाईन कायदा कराराच्या अंतिम कायद्यावर स्वाक्षरी केली? तर भारत देशाने केलेली आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताने रियाद डिझाईन कायदा कराराच्या अंतिम कायद्यावर स्वाक्षरी केली आहे. दोन दशकांच्या वाटाघाटीनंतर जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या सदस्य राष्ट्रांनी ऐतिहासिक डिझाईन कायदा करार स्वीकारला आहे. हा करार बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रियाद येथील जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने स्वीकारला आहे. त्याचा मसुदा दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस या कालावधीत तयार करण्यात आला आहे. याचे उद्दिष्ट आहे औद्योगिक रचनांच्या सुरक्षिततेसाठी जागतिक प्रणाली सुव्यवस्थित करणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या केंद्रीय मंत्र्याने बालविवाह मुक्त भारत हे राष्ट्रीय अभियान सुरू केले आहे? तर अन्नपूर्णा देवी यांनी सुरू केलेले आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी नवी दिल्ली येथे बालविवाह मुक्त भारत या राष्ट्रीय मोहिमेचा शुभारंभ केलेला आहे. ही मोहीम दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारतच्या संकल्पनेशी सुसंगत आहे. यासोबतच बालविवाह मुक्त भारत पोर्टल देखील सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने मोठ्या प्रमाणावर अन्न विषबाधा झाल्यामुळे राष्ट्रीय आपत्ती घोषित केली आहे? तर दक्षिण आफ्रिका. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये दक्षिण आफ्रिकेने अन्नजन्य रोगांना राष्ट्रीय आणीबाणी घोषित केलेली आहे. म्हणजेच अन्न विषबाधा झाल्यामुळे राष्ट्रीय आपत्ती जाहीर केलेली आहे. अन्नातून विषबाधा होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आठशे नव्वदहून अधिक प्रकरणे आणि तेवीस मुलांचा मृत्यू झालेला आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या मंत्रालयाने किंवा विभागाने प्रदान केले आहेत? तर पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभाग. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाने राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसच्या विजेत्यांची घोषणा केलेली आहे. पशुधन आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रातील हा सर्वात प्रतिष्ठित राष्ट्रीय पुरस्कारांपैकी एक आहे. देशी जातींचे संगोपन करणारे सर्वोत्कृष्ट डेअरी शेतकरी म्हणून प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे रेणू यांना. हरियाणाचे आहेत ते, हरियाणा राज्यातील झज्जर या ठिकाणचे. सर्वोत्कृष्ट डेअरी सहकारी कंपनी प्रथम क्रमांक आहे गाबत दूध उत्पादक सहकारी संस्था लिमिटेड, गुजरात राज्यातील अरावली या ठिकाणचे आहे. सर्वोत्कृष्ट कृत्रिम रेतन तंत्रज्ञ प्रथम क्रमांक आहे भास्कर प्रधान, ओडिसा, सुबर्णपूर ओडिसा या ठिकाणचे आहेत ते. नेक्स्ट आहे, दीपम सेठ यांची कोणत्या राज्याचे नवीन डी जी पी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तराखंड राज्याचे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये वरिष्ठ I P S अधिकारी दीपम सेठ यांची उत्तराखंडचे तेरावे पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीमध्ये अतिरिक्त महासंचालक म्हणून कार्यरत होते. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती जॉन टिनिसवूड यांचे वयाच्या एकशे बाराव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या देशाचे होते? तर इंग्लंड या देशाचे होते. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जगातील सर्वात वयोवृद्ध माणूस टॉन टिसिनवूड वयाच्या एकशे बाराव्या वर्षी त्यांचे निधन झाले. ब्रिटिश नागरिक जॉन टिसिनवूड यांचा जन्म एकोणीसशे बारामध्ये झाला होता. दोन हजार चोवीस एप्रिलमध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने त्यांना जगातील सर्वात वयोवृद्ध व्यक्तीचा किताब बहाल केला होता.
नेक्स्ट आहे, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर जय भट्टाचार्य. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्टॅनफोर्ड फिजिशियन आणि अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर जय भट्टाचार्य यांची U S National Institute of हेल्थचे पुढील संचालक म्हणून निवड केली आहे. एकोणीसशे अडुसष्टमध्ये कोलकाता येथे जन्मलेले भट्टाचार्य लहानपणीच अमेरिकेत स्थायिक झाले होते. त्यांनी अर्थशास्त्रात पी एच डी आणि स्टॅनफोर्ड स्कूल ऑफ मेडिसिनमधून एम डी केलेले आहे. नेक्स्ट आहे, तेराव्या U N Global Geospatial Information Management Asia Pacific परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर भारतामध्ये करण्यात आले. कधी करण्यात आले बघा, एक सव्वीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे या चार दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आवृत्ती होती तेरावी. परिषदेत तीस देशातील नव्वद आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी तसेच भारतातील एकशे वीस प्रतिनिधी सहभागी झाले. शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भूस्थानिक माहितीचा वापर वाढवण्यासाठी जागतिक सर्वोत्तम पद्धती, उदयोन्मुख भूस्थानिक तंत्रज्ञान आणि प्रादेशिक रणनीतींची देवाणघेवाण यासाठी ही परिषद प्रमुख व्यासपीठ म्हणून काम करते. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय पोस्टल प्रदर्शन बिपेक्स दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पटना, बिहार. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बिहारमधील पटना येथील ज्ञान भवन येथे तीन दिवसीय राष्ट्रीय पोस्टल प्रदर्शन बिपेक्स दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आले. बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन करण्यात आले. हे प्रदर्शन बिहारमधील टपाल संस्कृतीच्या समृद्ध इतिहासावर आधारित आहे. बिहारचे मुख्य पोस्टमास्टर जनरल अनिल कुमार यांनी लिहिलेल्या ग्लोरी ऑफ बिहार आणि पोस्टल हेरिटेज ऑफ बिहार या दोन पुस्तकांचेही आर्लेकर यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये टी टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सलग तीन शतके झळकवणारा पहिला क्रिकेटपटू कोण ठरला आहे? तर टिळक वर्मा. भारतीय क्रिकेटपटू टिळक वर्मा हा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सलग तीन शतके करणारा पहिला फलंदाज ठरला आहे. टी ट्वेंटीमध्ये दीडशेपेक्षा जास्त धावा करणारा तो पहिला भारतीय पुरुष क्रिकेटपटू ठरलेला आहे. नेक्स्ट आहे, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडने कोणत्या कंपनीसोबत सामंजस्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे John Cockerill India Limited. November दोन हजार चोवीसमध्ये महारत्न Steel Authority of India Limited यांनी मुंबईत जॉन कॉकरिल इंडिया लिमिटेड यांच्यासोबत म्हणजे जागतिक जॉन कॉकरिल ग्रुपची भारतीय शाखा आहे ही, तर यांच्यासोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. व्यापक उद्योग कौशल्याचा लाभ घेणे आणि नाविन्य आणि टिकाऊपणासाठी कार्य करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच टीचर ॲप कोणी अनावरण केलेले आहे? तर धर्मेंद्र प्रधान यांनी अनावरण केलेले आहे.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी नवी दिल्ली येथे शिक्षक ॲपचे अनावरण केलेले आहे. याचे उद्दिष्ट आहे शिक्षकांना भविष्यासाठी तयार असलेल्या कौशल्यांनी सुसज्ज करून भारतातील शिक्षणात क्रांती घडवून आणणे. हे भारती एंटरप्राइजेसची परोपकारी शाखा भारती एअरटेल फाउंडेशनने विकसित केले आहे. हे ॲप शिक्षकांना सतत क्षमता निर्माण करून नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम सामग्री, तंत्रज्ञान आणि समुदाय निर्माण वैशिष्ट्यांचा लाभ घेऊन सक्षम करेल. नेक्स्ट आहे, मालदीवमध्ये भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जी बालसुब्रमण्यम. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जी बालसुब्रमण्यम यांची मालदीवमध्ये भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी नायजेरियात उच्चायुक्त म्हणून काम केले होते. नेक्स्ट आहे, एकलव्य डिजिटल प्लॅटफॉर्म कोणी सुरू केला आहे? तर भारतीय लष्कराने सुरू केलेला आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे एकलव्य अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी एक ऑनलाईन डिजिटल व्यासपीठ सुरू केलेले आहे. Eklavya software platform army war कॉलेजसह मुख्यालय आर्मी ट्रेनिंग कमांडच्या अंतर्गत विकसित केले गेले आहे. हे व्यासपीठ Bhaskaracharya National Institute of Space Applications and Geo Informatics गांधीनगरद्वारे विकसित केले गेलेले आहे. Pre course, preparatory capsule, appointment किंवा विशिष्ट असाइनमेंट संबंधित अभ्यासक्रम आणि व्यावसायिक विकास सूट हे तीन अभ्यासक्रम या व्यासपीठावर उपलब्ध आहेत. तर बघा, भारतीय लष्कराने हा प्लॅटफॉर्म, डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे एकलव्य. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने निवृत्ती जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सिद्धार्थ कौल. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये वेगवान गोलंदाज सिद्धार्थ कौलने भारतीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. तो दोन हजार आठच्या अंडर नाईन्टीन विश्वचषक विजेत्या संघाचा भाग होता. सिद्धार्थ कौलने दोन हजार अठरा एकोणीसमध्ये भारतासाठी सहा आंतरराष्ट्रीय सामने खेळले आहेत आणि त्यामध्ये चार विकेट घेतलेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच अमिया कुमार बागची यांचे निधन झाले. ते कोणत्या क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती होते? तर अर्थशास्त्र. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भारताचे प्रसिद्ध आर्थिक इतिहासकार आणि मायक्रोइकॉनॉमिस्ट प्रोफेसर अमिया कुमार बागची यांचे निधन झाले आहे. ते अविकसित आणि साम्राज्यवादावरील कामासाठी ओळखले जातात. त्यांनी भारतातील खाजगी गुंतवणूक एकोणीसशे ते एकोणीसशे एकोणचाळीस, the political economy of under development आणि पॅरेलिज पॅसेज ही पुस्तके लिहिली आहेत. ते एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत स्टेट बँक ऑफ इंडियाचे अधिकृत इतिहासकार होते. Institute of Development Studies Kolkata या संस्थेचे ते संस्थापक संचालक होते. तर दोन हजार पाचमध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते.
नेक्स्ट आहे, अलीकडेच व्यवसाय सुलभता आणि नियामक व्यवहार पोर्टल कोणी लॉन्च केले आहे? तर पियुष गोयल यांनी लॉन्च केले. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते सी आय आयची व्यवसाय सुलभता आणि नियामक व्यवहार पोर्टल लॉन्च करण्यात आले. हे पोर्टल उद्योग आणि अंतर्गत व्यापाराच्या प्रोत्साहनासाठी कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री यांच्या नवी दिल्लीतील व्यवसाय सुलभतेसाठी आयोजित केलेल्या राष्ट्रीय परिषदेत सुरू करण्यात आले आहे. हे भारतातील व्यावसायिक वातावरण आणि सुधारण्याच्या सूचनांबद्दल माहिती प्राप्त करण्यासाठी आणि निरीक्षण करण्यासाठी सुरू करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, ई दाखिल हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म भारत सरकारच्या कोणत्या विभागाद्वारे सुरू करण्यात आले आहे? तर ग्राहक व्यवहार विभागाद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये भारत सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाद्वारे ई दाखिल ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आलेला आहे. हे पोर्टल बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लडाखमध्ये सुरू करण्यात आले. तर यापूर्वी दोन हजार तेवीसच्या अखेरीस लडाख वगळता पस्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये ही सुरू करण्यात आले होते. तर बघा, बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लडाख या केंद्रशासित प्रदेशातही सुरू करण्यात आले. ई दाखिल हे ग्राहक तक्रार निवारण प्रक्रिया सुरू करण्यासाठी डिझाईन केलेले नाविन्यपूर्ण ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. ई दाखिल तक्रारी दाखल करण्याची आणि त्याची स्थिती जाणून घेण्याची सुविधा देते. राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाने सर्वप्रथम सात सप्टेंबर दोन हजार वीस रोजी ई दाखिल पोर्टल लॉन्च केले होते. नेक्स्ट आहे, विमान वाहतूक सुरक्षा जनजागृती सप्ताह कधी साजरा करण्यात आला? तर पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर. भारतीय विमानतळ प्राधिकरणाने पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान विमान वाहतूक सुरक्षा जागरूकता सप्ताह साजरा केला आहे. विमानतळांच्या सुरक्षेला चालना देण्यासाठी हे आयोजन करण्यात आले होते. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये अग्नि वॉरियर सराव आयोजित करण्यात आला? तर सिंगापूर. महाराष्ट्रातील देवळाली फील्ड फायरिंग रेंज येथे सव्वीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत हा सराव आयोजित करण्यात आला. फील्ड फायरिंग या ठिकाणी हे आयोजन केलेले आहे. उद्देश आहे भारतीय लष्कर आणि सिंगापूर सशस्त्र दल यांच्यातील व्यावसायिक संवाद वाढवणे आणि तोफखान्यातील सर्वोत्तम पद्धतींची देवाणघेवाण करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.